मी इयत्ता नववी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव काशेश्वर विद्यालय, कासारा दुमाला. माझे मार्गदर्शक शिक्षक श्री ढोले सर. माझ्या नाट्यछटेचे नाव बाबा मी वाट पाहते. या नाट्यछटेतून एक मिलिटरी मॅनची मुलगी आपल्या भावना व्यक्त करत आहे. एक, दोन, तीन, चार. काय पाहताय? लहानपणापासूनची सवय आहे माझी. एक, दोन, तीन. शी, ही तर मी मगाशीच मोजलेली. बघताय काय, फार हुशार आहे मी. मला शून्याचा पाढा म्हणता येतो, म्हणून दाखवू. शून्य एक शून्य, शून्य दोन शून्य, शून्य त्रिक शून्य, शून्य चौक शून्य. म्हणजे शून्याचा पाढा जरा कठीणच असतो ना. माझी ना एक मैत्रीण आहे गौरी, तिला गणिताच्या पेपरला शून्य मार्क पडले तर तिची आई म्हणते कशी, काय ग गौरी, कठीण आहे बाई तुझं. म्हणून म्हटलं कुठलाही पाढा आलाय ना तरी चालेल, पण शून्याचा हा हवाच आहे की नाही हुशार? आहेच मुळी. माझे बाबा ना मला नेहमी हुशार मुलगी म्हणतात, पण माझी आई नुसती माझ्यावर रागवत असते, कधीच मला समजून घेत नाही. ओहो, हे तर काही नाही, मला इंग्रजीत आउट ऑफसाठी फक्त एकच मार्क कमी होता तर म्हणते कशी, काय ग, तो शेजारचा आशीर्वाद गणितात आणि इंग्रजीत पैकीच्या पैकी मार्क मिळवतो, नाही तर तू. मग मीही म्हटलं, आई मला जरा सतराचा पाढा म्हणून दाखव ग. काल शाळेत मार खाल्ला नाही म्हणून सारे फटके आताच खाऊ घातला आणि. पण माझ्यासोबत तसे नाहीत बरं का, ते मला खूप प्रेमाने समजून सांगतात, पण मात्र वेळ खूप कमी देतात. अहो काही करणार बिचारे, त्यांना इतकं काम असतं की धड ना इकडे ना तिकडे, सारखी त्यांची धावपळ चालू असते. पण जेव्हा पण माझे बाबा घरी येतात ना, तेव्हा त्यांची आणि माझी धिंगामस्ती करायची फेवरेट जागा म्हणजे ही. हे आमचं टॅरेस. इथं बसून आम्ही खूप धिंगामस्ती करतो, खूप गप्पा मारतो, आकाशात चांदण्याकडे बघतो. आणि हो, माझे बाबा म्हणतात जेव्हा आपण आकाशात चांदण्याकडे बघतो, ती चांदणी लुकलुकली तेव्हा ते आपल्याला हो किंवा नाही असे उत्तर देतात. पण कधी कधी माझी आई मला खूप मारते, तेव्हा मी खूप रडते आणि तेव्हा माझे बाबा मला जवळ घेतात आणि म्हणतात, बाळा, ह्या जगात रडणाऱ्यांना कुणीच जवळ घेत नाही. आणि हो, देवबापाला पण अशी मुलं आवडत नाही बरं का. मग मी ठरवलं, देवबाप्पाला जरी मी आवडली ना तरी चालेल, पण माझ्या बाबांना मी आवडायलाच हवी. अह, हे तर काही नाही, माझे बाबा जेव्हा पण घरी येतात ना तेव्हा मला चॉकलेट्स, ड्रायफ्रूट्स, खेळण्या खूप काय आणतात. पण जेव्हा सांगून नाही येत नाही ना तेव्हा मला त्यांचा खूप राग येतो. मग एक दिवस होतात, दोन दिवस होतात, तीन दिवस होतात, चौथ्या दिवशी कुठं आवडतं चिमू. मग मी त्यांच्या रागाला हेही विसरते, पटकन त्यांच्याकडे जाते.
त्या दिवशी पण बाबा येणार होते. मग आता तुम्हीच सांगा, बाबा येणार म्हणून सगळ्यांनी कसं खुश व्हायला हवं ना? तर आई नुसतीच रडतीये. दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडायला गेले तर आईने मला थांबवलं. बाहेर काका आणि काकी आले होते, सोबत काही माणसंही होती. त्यांच्याकडे लांब अशी पेटी होती. त्या पेटीतून त्यांनी कापडात गुंडाळलेलं कोणतरी बाहेर काढलं. ते पाहून आई अशी रडायला लागली. म- म- मला खूप भीती वाटत होती. जमलेले काका काकी मामा मामी असे का रडतायत? आई त्या व्यक्तीला पण बाबा बाबाचं नाव का देते? म्हणजे त्या बाबांना ठेवलंय? असे सारे प्रश्न मला पडत होते. माझ्या प्रश्नाचे उत्तर देणार म्हणजे माझे बाबा. बाबा थांबा ना, बाबा तुमच्याशी बोलायचं. बाबा थांबा ना. माझ्या बाबांना ते माझ्या डोळ्यापुढून घेऊन गेले हो. त्या दिवसापासून आमच्या घरात कोणीही हसलं नाहीये, तर बोललंही नाहीये. माझे बाबा म्हणतात, लष्कराच्या शिपायाच्या डोळ्यात कधीच अश्रू येत नाही. ते दोन थेंब जीवघेण्या महापुरासारखे असतात. महापूर आणि अश्रू हे दोन्ही आपल्याला हद्दपार करून सोडतात. एक, दोन, तीन, चार. बाबा मला कमकुवत व्हायचं नाहीये. या ताऱ्यांना तुमचा चेहरा बनवायचा आहे. लहानपणी जाताना कोणीच तुमचा चेहरा दाखवला नाही हो, पण आता तरी दाखवाल ना. एक चांदणी लुकलुकली, ती मला हो म्हणाली. आई पटकन या, बाबा आले. बाबा थांबा ना, बाबा तुमच्याशी बोलायचं. बाबा थांबा ना. I am sorry बाबा, पूर येणं हे तिच्यात कधीच नसतं, पण काय करणार, पानं फुटतो लगेच. Thank you.